चला मग चार्जिंग आहे तर ब्लॉग बनवून घेऊया. मग झोपते आणि संध्याकाळी लवकर काही झोपत नाही त्यामुळं. तर तिच्या बाप्पा.
नमस्कार मंडळी, कशा आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर म्हणलं चला आज ब्लॉग करूयाच आपण. तर बघा आमच्याकडे इतका भयानक पाऊस आला होता ना, अचानकच आलेला. मी तर झोपली होती, बाहेर येऊन बघितलं तर पूर्ण आभाळ असं भरून आलं होतं. आणि मी बाहेर येतच जसं पाऊस पडायला सुरुवात झाला, बघता बघता अर्धा तासातच पाक घरापर्यंत पाणी आलेलं. म्हणजे तिकडं घरात पाक पाणी जातं, कारण आम्ही राहतो इथंच असं ओढा असल्यासारखं आहे, तर तिथंच घर आहे ते. तर पाक घरापर्यंत पाणी जातं. आमच्या इकडे नाही वरत, कारण आम्ही कट्टा करून घेतला आहे, तर इकडं वरपर्यंत नाही पाणी येत. आधी यायचं जेव्हा आम्ही सपरात राहायचो तेव्हा. तर सोनूच इकडे निवांत झोपा चाललेल्या. सकाळी मी दोन ट्रक धुतलं होतं, तर दुपारी दोन वाजताच पाऊस यायला लागला. माझे सकाळी कपडे धुवून अकरा साडे अकरा बारापर्यंत झाले होते. तर एका दो दीड तासात काय सुकणार आहे, तर कपडे काही सुकलीच नव्हते. तर पंखा चालू करून ठेवलेला, पण लाईटीनं पण घोटाळा करून ठेवलेला, ये जा करत होती सारखी. आमच्याकडं ती म्हणजे जसं दाखवते की नाही, पाऊस येतो थोडासा आणि लाईट जाते रातभर, असंच आहे, यायच्या आधीच जाते.
हाय हॅलो नमस्कार, मी House wife kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कशा सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. व्हिडिओ सुरू केला का कोंबड्या वराडतात, म्हणजे वराडतातच. आता साडेतीन वाजले त्यांना आता ब्लॉगला सुरुवात केली, कारण आज पाऊस नाही आणि आता लाईट पण आज दिवसभर जास्त गेलीच नाही. म्हणलं चला मग चार्जिंग आहे तर ब्लॉग बनवून घेऊया, म्हणून ब्लॉग बनवायला घेतला. वातावरण बघा कसं झालंय मस्त. सोनूचं चाललंय बाहेर खेळायचं. तिला बाहेर येईल तेवढंच भारी वाटतं, तेवढंच घराच्या बाहेर निवांत खेळत्या.
तर कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं, काल कुठपर्यंत पाणी आलं होतं, कट्ट्यापर्यंत पाणी आलं होतं आणि आज सगळं सुकून गेलं. आज काय पावसाचं काही हाजरी लावलं असं वाटत नव्हतं आणि नाहीच लावली. संध्याकाळी काय माहिती काय करतं असं झालेलं. तर सोनू चालली इकडं होतं खेळायचं, बाहेर आलं का तिला भारीच वाटतं. जसं तुम्हाला मी सांगितलेलं आहे, त्यात काही विषयच नाही. बारकी पोरांची खेळण्याचं ठिकाण आवडतं म्हणजे बाहेरच असेल, त्यांना घरात कोंडल्यासारखं वाटतं. आणि घरात तर पसारा बघूच नका, किती जरी आवरलं तरी ती करत असते. आणि मला यांनी सांगितले की तिला कुठल्या वस्तूला घेऊ नको असं म्हणू नको, तिला खेळू देत, एवढंच वय असतं खेळायचं, हिंडायचं, फिरायचं. आत्ताच तू बंधन लावलं तर जर मोठी झालं तर तिच्या घरी पण तिला बंधन लागणारच, साहजिक आहे. म्हणूनसाठी म्हणलं तू तिला जास्त हे करत जाऊ नको, ही करायचं नाही ती करायचं नाही, तर मी नाहीच करत. तर इथं सोनूचा चालला होता डान्स करायचा, तिला डान्सचा लय म्हणजे लय शौक आहे. गाणं लागताच तिच्या अंगात काय शिरतं काय माहिती, लगेच अंग हलतं तिचं. पण तिच्या पप्पाला नाही आवडत डान्स केलेला, मला आवडतं.
तर संध्याकाळ झाली होती न ह्यांना यायला उशीर होणार होता. आता सा सव्वा आठ झालेल्या, ह्यांचा काही पत्ता नव्हता. फोन केला तर म्हणले लेट होणार आहे, नऊ साडेनऊ किंवा दहा पण वाजतील. तर बघा उन्हाळा आहे, पावसाळा काय करत नाही, गरम तर इतकं होतं आणि पाऊस पण तेवढा जोराने येतोय म्हणजे जोशात. तर इकडे सा सोनू चाललं होतं दूध प्यायचं. आता ह्यांची वाट बघू का जेव असं झालं होतं मला. तशी काही भूक नव्हती की जेवावंच म्हणून. तर म्हणलं चला थोडा वेळ वाट बघूया, अजून एकदा फोन करायचा आणि मग जेवायचं. तर सोनूला तरी झोप येतीच, वाट बघते बघते आणि झोपून जाते म्हणूनसाठी म्हणलं चला तिला दूध द्यायचं आणि झोपवायचं. दुसऱ्या दिवशी पण तेच होतं, जे आधी झालं तेच दुसऱ्या दिवशी पण चाललं होतं. पावसाचं म्हणजे पाऊस छान पण असतो, मला आवडतो, पण कधी कधी नको पण वाटतो, कारण आमच्या इथं कपडे सुकवायला जागा नाही. पुढं तर शेड वगैरे काय असतं का नाही, पडवी वगैरे काय म्हणते का नाही, तर काय वाटलं नसतं, पण ती नाही ना, त्यामुळं कपडे सुकत घालायचं लयच वांदं होतं. तर घरातच घालावं लागतं मला. तर इथं सोनू झोपले होते. आता तुम्ही म्हणाल सोनूच्या अंगात तर तो ड्रेस आहे की दुसऱ्या दिवशीच कसं म्हणते. तर एक दिवस गॅप घेऊन हा व्हिडिओ शूट केला होता मी, तर त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. असं समजू नका तिनं आंघोळ केली नाही म्हणून. तर घरात कपड्यांचा राडा पडला होता पाऊस.
त्या सॉरी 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 दुपारची झोपते आणि संध्याकाळी लवकर काही झोपत नाही त्यामुळं. तर तिच्या पप्पाने सांगितलं की मला तिला झोपवायचं नाही दुपारचं, कारण पाक बारा एक वाजवते झोपायला आणि तिच्यासोबत मग मला तरी जागावं लागतं नाही, ह्यांना तरी जागावं लागतं, नंतर ही वेगळाच काहीतरी पराक्रम पराक्रम करत असते. त्यामुळं म्हणून तिला सांगितलेलं की झोपवू नको, तरी पण रडायला लागली. म्हणली जेव्हा मला झोपायचं तेव्हा झोपून देत नाही, नको तेव्हा मला झोपवते. ए बाय म्हणलं झोप, तर झोपल्या तर उठवणार आहे, जास्त वेळ नाही, अर्धा तासभर झोपून देणार आहे तिला मी. तर मी व्हिडिओ बनवतोपर्यंत तिनं डुलकी आणली. तर असं तर चला करते व्हिडिओ हे आल्यानंतर कंटिन्यू, कारण आज आहे आमच्या इथं बाजार. तर आमचे साहेब बाजार घेऊन येतील आणि काय काय आणतेलं काय काय नाही दाखवत तुम्हाला. तर बघा व्हिडिओ पुढं.